आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापुरात महापालिका निवडणुकीचे वारे जोरात सुरू आहेत. प्रत्येक प्रभागात इच्छुकांची आता विविध मार्गाने मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी धडपड सुरू झालेली आहे. त्यामुळे एकूणच कोल्हापूरचं वातावरण आता महापालिका निवडणुकामुळे झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर आपण कोल्हापुरातील जे काही 20 प्रभाग आहेत त्यातले आढावा आपण घेत आहोत. आजचा प्रभाग आहे प्रभाग क्रमांक 15, जो कोल्हापूरच्या राजारामपुरी म्हणजे कोल्हापूरचं जे हार्ट आहे समजलं जातं त्या राजारामपुरीतलं आहे. प्रचंड चुरशीची लढत या मैदानात होणार आहे राजारामपुरीच्या, कारण तब्बल 11पेक्षा जास्त माजी नगरसेवक आपलं नशीब यामध्ये आजमावणार आहेत. याशिवाय प्रचंड ताकदीचे उमेदवार, विविध पक्षाचे पदाधिकारी या मैदानात उतरणार असल्यामुळं एकूणच राजारामपुरी या 15 नंबरच्या प्रभागात प्रचंड चुरशीची निवडणूक होणार हे नक्की आहे. इथं महाविकास आघाडीच्या काही उमेदवारांचे जे काय तिकीट आहे ते जवळजवळ फिक्स आहे, पण महायुतीमध्ये मात्र तिकिटासाठी प्रचंड चुरस आत्ताच दिसत आहे. जसं आरक्षण पडेल तेव्हा पुन्हा हे चुरस नक्की वाढेल, कारण सगळेच ताकदीचे आहेत. त्यामुळे कुणाला तिकीट द्यायचं हा फार मोठा प्रश्न महायुतीच्या नेत्यासमोर राहणार आहे. कारण ज्या पद्धतीनं सध्या राजारामपुरी प्रचंड चुर हे सुरू आहे, प्रचार सुरू आहे, ते पाहता या निवडणुकीत राजारामपुरीत प्रचंड घमासान होणार हे नक्की आहे. आपण पाहूया की ह्या निवडणुकीत नेमकं माजी नगरसेवक कोण कोण मैदानात उतरणार. त्यामध्ये शिवाजी कवाळे आहेत, हे माजी नगरसेवक जे मैदानात उतरणार नक्की. त्यानंतर त्यांच्याच घरातील संदीप कवाळे, त्याशिवाय कादंबरी कवाळे ज्या माजी महापौर आहेत त्या पण मैदानात उतरणार हे नक्की आहे. सविता भालकर आहेत, रमेश पुरेकर हे पण मैदानात उतरणार हे नक्की आहे. यामुळे प्रतिज्ञा उत्तुरे आहेत ते पण मैदानात उतरणार हे नक्की आहे. म्हणजे जवळजवळ 11पेक्षा अधिक माजी नगरसेवक म्हणजे अनिल कदम असतील, संदीप कवाळे आपण आत्ता नाव घेतलं, मुरलीधर जाधव आहेत, माजी उपमहापौर संजय मोहिते आहेत, विजय सूर्यवंशी जे जनसुराज्य पक्षाच्या चिन्हावर निवडून आले ते आहेत, मृदुला पुरेकर सुद्धा या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. प्रतिज्ञा उत्तुरेंचं नाव आपण घेतलंच आहे, अनिल कदम आहेत. म्हणजे जवळजवळ 11पेक्षा अधिक माजी नगरसेवक या मैदानात उतरणार हे नक्की आहे. याशिवाय एक ताकदीचे काही उमेदवार आहेत ज्या गेल्या निवडणुकीत ते अगदी काटावर पराभूत झाले आहेत. त्यामध्ये आझम जमादार आहेत, संग्राम निंबाळकर आहेत, रहीम संधी आहेत. याशिवाय इथं ताकदीचे उमेदवार म्हणून मुरलीधर जाधव यांचं नाव नक्की घेता येईल. कवाळे घराण्यातले सगळेच ताकदीचे आहेत, कारण संदीप कवाळे, कादंबरी कवाळे, शिवाजी कवाळे हे सगळेच ताकदीचे उमेदवार आहेत. त्यामुळे कवाळे घराण्यातला एक उमेदवार या मैदानात, एक किंवा दोन उमेदवार या मैदानात निश्चितपणे असणार आहे. अतिशय महत्त्वाचा कोल्हापूरचा हा प्रभाग आहे. 10 ते 20 वर्षे प्रचंड चुरस या प्रभागात दिसलेला आहे, कारण सगळ्यांचीच तयारी जोरात आहे. त्यामुळे महायुतीमध्ये त्यांची जी काय सध्या जोरात तयारी सुरू आहे, कारण इच्छुकांची संख्या मोठी आहे. कोणाला तिकीट मिळणार यावरच राजारामपुरीत बंडखोरी होणार की नाही हे आपल्याला कळेल. सध्या तरी सगळे इच्छुक आपापल्या परीनं प्रचार करत आहेत. आरक्षण पडल्यानंतर त्यातले काही आपोआप बाजूला पडतील आणि काही जणांची काही इच्छुक वाढतील सुद्धा, कारण आरक्षणानुसार अनेक जण आपले पत्ते ओपन करतील. सध्या जे काय किमान 30 उमेदवार सध्या या प्रभागात इच्छुक आहेत, त्यातल्या काही उमेदवारांचा आपण परिचय निश्चितपणे या निमित्ताने करून घेऊया. त्यामुळे सगळ्यात पहिले उमेदवार आहेत ते म्हणजे दुर्गेश कदम, जे शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख होते.
दुर्गेश लिंगरस.
अनेक वर्षे शिवसेनेचं त्यांनी काम केलेलं आहे. ताकदीचा उमेदवार म्हणून त्यांचं नाव आहे, कारण सध्याही ते शिवसेनेत आहेत, शिंदे गटात आहेत. त्यामुळं यापूर्वी केलेल्या कामाचा त्यांना निश्चितपणे फायदा होईल. यापूर्वी त्यांनी काहींना निवडून आणलं आहे आणि यावेळी मात्र ते स्वतः मैदानात उतरणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, सध्याचे या भागातले जे नगरसेवक ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं, प्रभाग स्मार्ट केला, जे राजारामपुरी जसं कोल्हापूरचं हार्ट आहे तसं प्रभाग स्मार्ट करण्यात महेश उत्तुरे आणि प्रतिज्ञा उत्तुरे यांचं काम अतिशय चांगलं आहे. प्रतिज्ञा उत्तुरे ह्या शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख आहेत, एकनिष्ठ म्हणून त्यांचं नाव आहे. 10 वर्षे त्यांनी अतिशय चांगलं काम करत असताना जवळजवळ 35 कोटीचा निधी या प्रभागात खर्च केलेला आहे. त्यामुळं या मतदारसंघात कदाचित महेश उत्तुरे आणि प्रतिज्ञा उत्तुरे हे दोघंही मैदानात उतरण्याची शक्यता आहे. 2 जागा शिवसेनेला या मैदानात मिळण्याचीही चिन्हे आहेत, कारण ताकद या मतदारसंघात शिवसेनेची अतिशय चांगली आहे. पाणी प्रश्न असू दे किंवा रस्त्याचा प्रश्न असू दे, सगळे प्रश्न अतिशय चांगलं काम करून चांगला संपर्क ठेवून उत्तुरे फॅमिलीनं राजारामपुरी प्रभागात आपला दबदबा निश्चितपणे तयार केलेला आहे. त्यानंतर आणखीन एक माजी नगरसेवक आहेत रमेश पुरेकर. पुरेकर खरं तर यापूर्वी एकदा निवडून आले होते. त्यांच्या पत्नी मृदुला पुरेकर या 2 वेळा निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे जुना मतदारसंघ आहे, जुना संपर्क आहे, त्याचा फायदा निश्चितपणे या निमित्ताने होऊ शकेल. त्यांनी 2 वेळा आपल्या मित्राला या मतदारसंघातून निवडून आणलेला आहे. त्यामुळे 2 वेळा थांबल्यानंतर आता ते या मैदानात अतिशय ताकदीनं पुन्हा एकदा उतरणार आहेत.
यानंतरचे उमेदवार आहेत रहीम संधी आणि आसिया संधी. भाजपकडून हे इच्छुक आहेत. गेल्या अनेक वर्षापासून रहीम संधी हे भाजपचं काम करतायत. धनंजय महाडिक युवा शक्तीचं काम करतायत. उच्च शिक्षित उमेदवार म्हणून आशिया संधी यांचं नाव घ्यावे लागेल, कारण MSc आहेत ते. महाडिक परिवाराशी अतिशय जवळचे संबंध असलेल्या या संधी परिवारानं कोरोना काळात अतिशय चांगलं काम केलं. गेल्या निवडणुकीत किरकोळ मतानं ते पराभूत झाले, पण यावेळी मात्र गेल्या 10 वर्षात त्यांनी प्रचंड तयारी केलेली आहे. या तयारीच्या जोरावर पुन्हा एकदा ते जनतेच्या समोर जाणार आहेत. गेले 30 ते 35 वर्षे ज्यांनी या प्रभागावर आपलं वर्चस्व ठेवलेलं आहे ते म्हणजे जाधव घराणं. दीपक जाधव 2 वेळा निवडून आले, ते महापौर झाले. त्यानंतर मुरलीधर जाधव 3 वेळा निवडून येत हॅट्रिक केली. एकदम जोरात संपर्क, प्रचंड काम, या जोरावर आता मुरलीधर जाधव भाजपच्या वतीनं मैदानात उतरणार आहेत. मुरलीधर जाधव यांच्याबरोबरच करण जाधव हे सुद्धा इच्छुक आहेत, ते त्यांचे पुतणे आहेत. एकदम चांगलं काम असल्यामुळं आणि शाहू जलतरण तलाव असू दे, घंटागाडी असू दे, ज्याची सुरुवात असू दे, सत्ता असो वा नसो, प्रचंड निधी खेचून आणणारा नगरसेवक म्हणून मुरलीधर जाधव यांचं नाव घ्यावं लागेल. त्यामुळे या प्रभागात मुरलीधर जाधव की करण जाधव या दोघांपैकी निश्चितपणे मैदानात उतरणार आणि त्यांची ही परंपरा म्हणजे 30-35 वर्षाची परंपरा पुन्हा कायम ठेवणार का, हा अतिशय उत्सुकतेचा विषय आहे. त्यानंतर आहेत विशाल देवकुळे, जे शिवसेना उबाठा गटाचे उत्तर विभागाचे प्रमुख आहेत. एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून त्यांचं नाव घ्यावं लागेल. गेले 12 वर्षे ते शिवसेनेचं अतिशय चांगलं काम करत. शिवसेनेच्या प्रत्येक आंदोलनात त्यांचा सहभाग निश्चितपणे असतो. पक्षाचा उपक्रम असू दे, आंदोलन असू दे, तिथं विशाल देवकुळे असणारच. सामान्य कार्यकर्ता म्हणून सर्वांच्या मदतीला धावून जाणारा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून विशाल देवकुळे यांची ओळख आहे. त्यामुळे ते सुद्धा या निवडणुकीत उतरणार आहेत. आणखीन एक माजी नगरसेवक आहेत अनिल कदम, जो सर्वसामान्यांचा आवाज, एकदाच निवडून आले पण कोल्हापुरावर त्यांची छाप आहे. एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांचं काम आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ते सध्या इच्छुक आहेत, पण त्यांचा मुलगा अमित कदम हा सुद्धा इच्छुक आहे. त्यामुळं आता या दोघांपैकी कोण मैदानात उतरणार, कारण गेले अनेक वर्षे त्यांचं काम अतिशय चांगलं आहे, संपर्क अतिशय चांगला आहे. त्यामुळं कदममध्ये आता कोण कदम ठेवणार या प्रभागात हे सगळं महत्त्वाचं आहे. रघुनाथ टिपुगडे हे सुद्धा शिवसेनेच्या संस्थेपासून म्हणजे स्थापनेपासून शिवसेनेत काम करणारे एकनिष्ठ शिवसैनिक आहेत. 1986 पासून ते सेनेत काम करत आहेत. एकदम चांगला सक्रिय सहभाग या मतदारसंघात त्यांचाही आहे. पक्षाबरोबर एकनिष्ठ राहत सार्वजनिक कामात, सार्वजनिक उपक्रमात नेहमीच ते पुढं असतात. त्यामुळे तेही आपलं नशीब या मैदानात आजमावणार आहेत. त्यानंतर जे आहेत संदीप कवाळे, स्थायी समितीचे माजी चेअरमन आहेत.
त्यांच्या सौ कादंबरी कवाळे या माजी महापौर होत्या, त्यामुळं मतदारसंघात अतिशय चांगली कामं त्यांनी केलेली आहेत. हनुमान तलावाचं बांधकाम असू दे किंवा आपले हे साठे म्हणजे अण्णाभाऊ साठे यांचं स्मृती स्तंभ सदन त्यांनी तयार केलेलं आहे. मतदारसंघात प्रचंड निधी आणण्यात ते कधीही कमी पडले नाहीत. त्यामुळं संदीप कवाळे आणि कादंबरी कवाळे हे दोघेही या मतदारसंघातून इच्छुक आहेत. याशिवाय अभिजित शिंदे गेले 20 वर्षे ज्यांचं सामाजिक काम येथे आहे, 9 वर्षे भाजपचं काम सरचिटणीस म्हणून ते काम करत आहेत. मंडल अध्यक्ष म्हणून त्यांनी राजारामपुरीत काम केलेलं आहे. त्यामुळं भाजपचं एक मोठं काम या भागात असलेल्यामुळं विधानसभा लोकसभा निवडणुकीत त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे अभिजित शिंदे हा भाजपचा नवा चेहरा म्हणून या प्रभागात आता निश्चितपणे पुढे येणार, तेही या मैदानात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. माजी नगरसेवक शिवाजी कवाळे हे देखील यावेळी काँग्रेसकडून मैदानात उतरण्याची शक्यता आहे. त्यांनी काँग्रेसकडे तिकीट मागितलेलं आहे. यापूर्वी सुद्धा ते निवडून आले होते. त्यामुळं आता काँग्रेसकडून त्यांची उमेदवारी जवळजवळ नक्की आहे, कारण ताकद त्यांची या मतदारसंघात अतिशय चांगली आहे. पत्नी नगरसेविका होत्या, सून महापौर होत्या, मुलगा स्थायी समिती चेअरमन, या सगळ्या पार्श्वभूमीवर कवाळे घराण्याची ताकद या मतदारसंघात मोठी असल्यामुळं शिवाजी कवाळे सुद्धा काँग्रेसकडून या मतदारसंघातून मैदानात उतरणार हे नक्की आहे. राजारामपुरी 2 वेळा नशीब आजमावलेले पण अतिशय काठावर पराभूत झालेले आजम जमादार या निवडणुकीत अतिशय ताकदीनं उतरणार, कारण त्याची तयारी त्यांनी जोरात केलेली आहे. कारण 2 वेळेचा एकूण अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. सर्वसामान्य व्यक्ती आणि मंडप व्यावसायिक म्हणून पदरमोड करत अतिशय चांगलं काम या आजम जमादार यांच्याकडून सुरू आहे. गेले 35 वर्षे प्रभागात त्यांचं वास्तव्य आणि ते काम करत आहेत. भाजपचं कोणतेही उपक्रम असू दे, योजना असू दे, ते सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचण्यात आजम जमादार कुठेही कमी पडत नाहीत. त्यांचा संपर्क अतिशय मोठा आहे. सरकारी योजना, आरोग्य शिबिर याशिवाय सर्वसामान्यांच्या हिताची जी जी कामं असतील ते करण्यात आजम जमादार यांचा वाटा निश्चितपणे पुढे असतो. अल्पसंख्याक विभाग जो भाजपचा आहे त्याचे ते शहर अध्यक्ष आहेत. अल्पसंख्याकांच्या अडचणी नेहमी सोडवण्यात त्यांचा पुढाकार असतो. आपला माणूस म्हणून ते या भागात परिचित आहेत. सढळ हाताने मदत करणारा, अविरत प्रयत्न करणारा, अविरत सेवा करणारा, पदरमोड करून समाजासाठी धडपडणारा एक कार्यकर्ता म्हणून आजम जमादार यांची ओळख आहे. त्यामुळं आजम जमादार यावेळी अतिशय ताकदीनं या मैदानात उतरलेले आहेत. गेल्या 2 वेळचा पराभव, अगदी काटावर झालेला पराभव, यामुळं मात्र आता ते एकदम ताकदीनं मैदानात उतरत असताना समाजसेवा आणि सामाजिक काम यामध्ये कुठेही आपण कमी नाही हे गेल्या अनेक वर्षात त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याच जोरावर ते आता आपलं नशीब आजमावणार आहेत. माजी उपमहापौर संजय मोहिते, खरं तर दोन वेळा निवडणूक लढवली, दोन्ही वेळा ते निवडून आले आहेत. इतर आपल्या मित्राला दोन वेळा त्यांनी निवडून आणलेला आहे. 20 वर्षे या प्रभागात त्यांचं वर्चस्व आहे. त्यामुळं शिक्षण सभापती म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. प्रभाग समिती सभापती म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य म्हणूनही त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. या प्रभागाला 5 वेळा संत गाडगे महाराज स्वच्छता अभियान पुरस्कार मिळवण्यात त्यांचा वाटा अतिशय महत्त्वाचा होता. यामुळं काम करणारा, संपर्क ठेवणारा, रोज सायकलवर आपल्या प्रभागात फेरफटका मारून अडीअडचणी समजून घेणारा कार्यकर्ता म्हणून संजय मोहिते यांची ओळख आहे. याशिवाय आहेत संग्राम निंबाळकर, जे भाजपकडनं इच्छुक आहेत. पूर्वी सुद्धा त्यांनी निवडणूक लढवली होती, त्यांच्या आईने निवडणूक लढवली होती. अतिशय काटावर त्यांचा पराभव झाला. 2 नंबरला मतं त्यांना मिळाले आहेत. रस्त्यांची कामं असू दे, इतर अनेक कामं असू दे, ही कामं करून घेण्यात, पक्षाचा निधी खेचून आणून ही कामं करून घेण्यात त्यांचा नेहमीच पुढाकार असतो. गेली 10 वर्षे ते पक्षात सक्रिय आहेत, ते सुद्धा आपलं नशीब आजमावणार आहेत. विजय सूर्यवंशी जे माजी नगरसेवक आहेत, जनसुराज्यच्या वतीने निवडून आले होते, बुरुड समाजचे राज्याचे उपाध्यक्ष आहेत. मंडप व्यावसायिक असलेल्या विजय सूर्यवंशी यांचा या राजारामपुरीत अतिशय चांगला संपर्क आहे. अपक्ष उभं राहून सुद्धा चांगली मतं घेण्यामध्ये आणि निवडून येण्यामध्ये त्यांचा वाटा होता. त्यामुळे विजय सूर्यवंशी सुद्धा पुन्हा आपलं नशीब या मतदारसंघात आजमावणार आहेत. अमित पसारे आणि वैशाली पसारे यापूर्वी सुद्धा यांनी निवडणूक लढवली, दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली आहेत. आता भाजपकडून ते इच्छुक आहेत. बुद्धिजीवी जी काय भाजपची शाखा आहे त्याचे ते जिल्हा संघटक आहेत. महिला आघाडीच्या वैशाली पसारे या प्रमुख होत्या. अनेक वर्षी हे दोन फॅमिली राजकारणात आहेत. अमित पसारे हे CS आहेत, त्यामुळे उद्योग आणि व्यवसायाचा अतिशय चांगला संबंध आहे. याच जोरावर ते पुन्हा या निवडणुकीत उतरणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, विजय जाधव जे भाजपचे जिल्हा आता अध्यक्ष आहेत, महानगर अध्यक्ष आहेत, त्यांच्या पत्नी दीपाली जाधव या मतदारसंघातून लढण्याची शक्यता आहे. गेले अनेक वर्षे विजय जाधव हे भाजपमध्ये सक्रिय आहेत, अनेक पदं त्यांनी भूषवलेली आहेत. त्यामुळे याच जोरावर दीपाली जाधव आपलं नशीब आजमावणार असं एकूण सध्याचं चित्र आहे. याशिवाय प्रशांत घाटगे जनसुराज्य शक्ती पक्षाचे शहराध्यक्ष आहेत. गेली 20 वर्षे राजकारणात आहेत, अनेक वर्षे त्यांचं काम सुरू आहे. त्यामुळं ते सुद्धा आपलं नशीब या मतदारसंघातून आजमावणार आहेत. याशिवाय कुलदीप देसाई आहेत, अण्णा गर्दे आहेत, प्रशांत अवघडे आहेत, आकाश कवाळे आहेत, नितीन पाटील आहेत. सध्याचे विद्यमान नगर सविता भालकर, शशिकांत भालकर, अमर भालकर या भालकर कुटुंबातला एखादा व्यक्ती या निवडणुकीत उतरण्याची चिन्हे आहेत. म्हणजे इच्छुकांची संख्या या मतदारसंघात मोठी आहे.
ताकदीचे उमेदवार भरपूर आहेत. यामुळं ताकदीच्या उमेदवारामुळं आणि कोल्हापूरचा अतिशय महत्त्वाचा भाग हा राजारामपुरी असल्यामुळं सगळ्या कोल्हापूरचं लक्ष या मतदारसंघाकडे निश्चितपणे लागून राहिले. ताकदीच्या उमेदवार आता टक्कर कशी होणार, माजी नगरसेवकामध्ये जे काय 11-12 आहेत त्यातले नेमकं मैदानात कोण उतरणार, भाजपच्या वतीने इच्छुकांची संख्या मोठी आहे त्यामुळे त्यातल्या तिकीट कुणाला मिळणार, या सगळ्यावर सध्या या निवडणुकीचा एकूण राग रंग अवलंबून राहणार आहे. सध्या तरी राजारामपुरी मतदारसंघात चुरशीची लढत होणार हे नक्की आहे. महाविकासकडे अतिशय ताकदीचे उमेदवार आहेत, तसंच महायुतीकडे आहेत, त्यामुळे दोघांच्या मध्ये चांगलं घमासान होणार आणि या मतदारसंघात चुरशीचा निकाल लागणार हे नक्की आहे. त्यामुळं आता आपण या प्रभागाची माहिती घेतलेली आहे. आपल्याला अजून की कोल्हापुरातील आणखी ज्या उर्वरित मतदारसंघाचे जे काय माहिती आहे ती घेणार आहोत. आपल्याला अशीच माहिती हवी असेल, मतदारसंघाचा एकूण लेखाजोखा हवा असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.